हे घे, मी फोन आणला.
लपू लपून ठेवला म्हणजे
पप्पा म्हणतात मला चल, मी म्हटलं मी कशाला येऊ, तुम्हीच जा.
नको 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 इकडे.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे मी खूप टेन्शनमध्ये आहे, कारण की माझ्या Instagramवरचे जे व्हिडिओ आहेत ते पूर्णतः डिलीट झालेले आहेत, जे मी ड्राफ्टमध्ये काढून ठेवलेले होते. आणि ते मला कधी समजलं, ज्यावेळेस मी बिटूला स्कूलमध्ये सोडलं आणि घरी वापस आली आणि हातामध्ये फोन घेतला, त्यावेळेस मला ती गोष्ट समजली. जशी मला गोष्ट समजली त्यावेळेस मी एकदम टेन्शनमध्ये आली, कारण की मी एवढे व्हिडिओ ड्राफ्टमध्ये ठेवले होते आणि जस आत्ता बस मला एक व्हिडिओ अपलोड करायचा होता, त्यासाठीच मी मोबाईल हातामध्ये घेतला होता. Instagram खोललं आणि ड्राफ्टमध्ये गेली तर ड्राफ्ट तिथे अजिबात दिसत नाही आहे. मग तर असं झालं की काय करावं काय नाही, कारण की त्यामध्ये व्हिडिओ माझे भरपूर होते आणि खूप मेहनत घेतो आम्ही व्हिडिओ वगैरे बनवायला. एक तर मिनूलासुद्धा वेळ मिळत नाही आणि जसा वेळ मिळतो त्यावेळेस मग आम्ही व्हिडिओ करतो आणि ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवतो. आणि नेमकं आता हे घडलं. आता तर मला काही सुचत नव्हतं आणि कामामध्ये सुद्धा मन लागत नव्हतं. मग मी लगेच मिनूला फोन केलं आणि जे जे घडलं ते तिला सांगितलं. ती मला म्हणाली की चेक कर, तू व्यवस्थित चेक केलं नसेल, परत एकदा कर. अगं मी म्हटलं दोन तीन वेळ झालं चेक करून. मग मी मिस्टरांना सुद्धा सांगितलं की असं असं झालं. मिस्टर म्हणाले तूच काही डिलीट वगैरे केलं असेल. मी म्हटलं नाही, मी तसं काही केलेलं नाही आहे. मग काय मी फोन घेऊन बसले आणि जोपर्यंत माझे व्हिडिओ परत आले नाही तोपर्यंत फोन सोडलाच नाही. आता मी तुम्हाला इथे खुश दिसत असेल तर खुशीचं कारणच तसं आहे, कारण माझे जे व्हिडिओ गेले होते ड्राफ्टचं जे ऑप्शन तिथे दिसत नव्हतं ते ऑप्शन मी परत आणलं आहे आणि माझे जेवढेसुद्धा व्हिडिओ होते ते सुद्धा परत आले आहेत. तर मी ना फोनमध्ये फोन घेऊन बसली होती आणि फोन घेऊन बसलेली होती तर काही ना काही कांड्या करत बसली होती, भले येऊ की नाही येऊ, पण म्हटलं माझे व्हिडिओ आजच्या आज आलेच पाहिजे. मग मी Instagram update केलं, त्यानंतर माझे ड्राफ्टचे व्हिडिओ आणि ड्राफ्टचं ऑप्शन दिसायला लागलं आणि मी इथे आनंदी झाली. जेवढा वेळ मी मोबाईलमध्ये कांड्या करण्यात घालवला होता त्याहूनही कमी वेळात मी पूर्ण जेवण बनवून घेतलं, कारण की आनंदीच खूप होते, कारण की पूर्ण व्हिडिओ आले होते ना. आणि आज स्वयंपाकाच्या मदतीला जाऊबाईसुद्धा घरी नव्हत्या, कारण त्या गेलेल्या होत्या ड्युटीला. तर आज मी बनवणार होती भाजीला डाळ पालक. ती बनवली मी रश्याची, कारण रश्याची भाजी मला खूप आवडते. त्यानंतर बनवायची होती मला भेंडीची भाजी. जेवढी भेंडीची भाजी खायला छान लागते तेवढीच ती भाजी कट करता करता डोकं पण दुखते, कारण की छोटे छोटे भेंडी असतात आणि खूप कट करावं लागतात. आणि कधी कधी तर मी ते भेंडी कट करावी लागतात म्हणून भेंडीची भाजीसुद्धा बनवत नाही, कारण की माझ्या खूप जीवावर येतात. लगे हात गॅस पुसायचा जो कापड आहे तो सुद्धा खराब झाला होता, तो सुद्धा चेंज करून घेतला. आणि जो आपण प्लेटा पुसतो तो पण कापड खराब झाला होता, ते तो सुद्धा चेंज करून घेतला. पावसामुळे हात पुसायचे किंवा प्लेटा पुसायचे जे कापड आहेत ते लवकरच खराब होत आहेत. जेव्हापासून मुलांचं स्कूल सुरू झालं आहे तेव्हापासून मी जास्त तर किचनमध्येच राहत आहे. आठ वाजतापासून तर एक वाजेपर्यंत मी पूर्णतः किचनमध्येच असते, त्यामुळे माझे पायसुद्धा दुखत आहे आणि कंबरसुद्धा खूप दुखत आहे. घरातली एक दोन कामं होत नाही तर बिट्टूच्या स्कूलला सुट्टीसुद्धा होते. पुढल्या आठवड्यापासून स्कूल जी आहे ती साडेबारा वाजेपर्यंत, कारण आता नवीन नवीन मुलं रडतात. तर साडे अकरा वाजेपर्यंत आहे आणि मग साडेबारा बसा स्कूलमध्ये. मी कामामध्ये होती आणि बिट्टूचे बडे पप्पा थोडा वेळ घरी होते, त्यांना जायला वेळ होता. तर बिट्टूचे पप्पाच बिट्टूला स्कूलमधून घरी घेऊन आले आणि त्यानंतर मग त्यांच्या ड्युटीला निघून गेले. स्कूलमधून आल्यानंतर काय काय स्कूलमध्ये घडलं ते बिट्टू मला सविस्तर सांगत असते. आणि इथे बिट्टू माझी थोडीशी मस्करी पण करत होती की मम्मी माझ्या स्कूलमध्ये माझ्या फ्रेंडनी माझा टिफिन सांडवला. तर मला एक नाही दोन अशा कमेंट आल्या की ताई तुम्ही तुमच्या सासूला जास्त का नाही दाखवत. तर माझ्या सासूबाई असतात गाऊनवरती आणि त्यांनी मला आम्ही टिकटॉकवरती असताना सांगितलेलं होतं की मला गाऊनवरती अजिबात फोटो किंवा व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, म्हणून आम्ही त्यांना जास्त घेत नाही आणि त्यांना आवडतसुद्धा नाही. आवडीचं दिलं ना की टिफिनमधलं काहीच उरत नाही. काल भेंडीची भाजी दिली फिनिश, आज पोहे दिले फिनिश. तर मीनू आली आहे, मीनूसुद्धा जेवण करते बसते. मी पण सकाळपासून उठली तशी सुरू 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 आहे. आता दीड वाजले, जेवायला बसले असेल तेवढंच जेवण झालं ना, आता बसले. दे गं एक स्लाइस लंगडा आंबा. खट्टा
क्या हुई.
मी असं असंच लावलं ना, ते स्टिकर लावलं ना तिला.
मग ते माहित आहे ना, ते म्हणते गलतीला माफी नाही ना तिच्याजवळ.
मुक्की मारली, मग मी दिली फळगणे. मी थोडी थांबणार आहे.
मग ते तर सांगणारच आहे ना तू असं केलं.
हटणार रे,
आर्यन नाही म्हणायचं ना, दादा म्हणायचं ना.
अं, माझं येते.
बघू काय सुखाने बसलं की मुलांना हजर हजम होत नाही.
मग लावून केले का तू?
पेन काढून चिपकू.
आर्यन रूममध्ये करत होता अभ्यास आणि ही बिट्टू त्याला अजिबातच अभ्यास करू देत नव्हती. नुसता त्रास, मस्ती, मारपीट. मग मी शेवटी तिला इकडे घेऊन आली. मी आवरू शकत नाही तिला, तुम्हाला बोलवलं होतं, माझ्या मागे ते दोघंही आले. शेवटी मी उठून आली पण ते तिथेच आहेत. परवा ही साडी ऑनलाईनवरून आली होती, त्यानंतर मिनूनी बघितली नाही, तशीच ठेवून दिली. तर आता तिने ती साडी काढली आणि बघायला लागली की या साडीच्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित आहेत की नाही आणि पदर वगैरे कसा आहे. त्यानंतर हे आमचं कार्टून आलं, तिला अजिबातच ती साडी बघू देत नव्हती. काय म्हणते फाडून
तो म्हणते फाडून टाक पूर्ण. तो म्हणते हो, फाडून टाकते ते घेऊन आता सांगितलं सांगितलं बरोबर सपोर्ट केलं तर.
म्हणजे सपोर्ट केल्याबद्दल मला. अरे वा, घे ग, हे घे,
ही तुला सांगते, हिच्या हिच्यासाठी मला काही आणायला सांगत जाऊ नको आता.
काहीच नको आणू हिला.
आवाज आणि तिला देऊ पण नको मोबाईल.
मीच बघते किती छान आहे ना. वा बघ किती कार्टून मस्त आहे हे बघ. ठीक आहे, आजच्या दिवसात तुला ती साडी नेसू देत नाही. तो मोबाईल
काय म्हणते ना वर तिला एक करणं बिट्टू कर म्हणते फाडून टाक.
तो मोबाईल दे.
बेटू फाडून टाक पूर्ण, फाड ताकद ओढ ओढ एकदम ओढ, फाडून
अरे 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 अरे
बाळा दातातली सोड, दातात अडकते अडकते पटकन सोड सोड
टाक.
अरे माउथ मध्ये अडकेल, सोड.
पटकन सोड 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 तोंडातली सोड सोड.
शी
नको सोडू, नको सोडू.
किती पागल केले.
त्यानंतर इथे थोडंसं बिट्टूला आम्ही गुंतवून इथे जाऊ बाई पटापटा त्यांच्या साडीच्या मिऱ्या करत आहेत. मला तर राईट साईडने मिऱ्याच नाही आहेत, मी लेफ्ट साईडने घालत असते, लेफ्ट हँडने. एवढे वर्ष झाले पण अजून राईट हँडने येत नाही मला. इथे जाऊन खूप मेहनत करून नेसली कशी बशी साडी.
खूपच सुंदर आणि रिच रिच वाटते.
हम्म. आणि त्याच्यावर dark makeup, oh my god,
Makeup फेंटच faint म्हणजे जसा मेकअप करतो आपण नॉर्मल तोच, पण लिपस्टिक डार्क pink पाहिजे.
dark
पिंक एकदम सुपर दिसते.
पिंक नाही, रेड.
पिंक किंवा रेड, पिंक तर खूपच सुंदर दिसते, डार्क पिंक.
पिंकपेक्षा रेड खूप छान दिसते, रेड डार्क ब्लू. तो ये देख लीजिए, चिंगरी मैडम ने साड़ी वेयर कर ली है जो झींगे की तरह दिख रही है. त्यानंतर आले मी रूममध्ये आणि मला रिकाम अजिबात करमत नाही, काही ना काही काम मला पाहिजेच. त्यामुळे मी आली रूममध्ये झाडू घेऊन आणि पूर्ण जे धूळ वगैरे बसलेली होती आणि थोडंसं जावरं वगैरे लागलेलं होतं ते काढून घेतलं रूममधलं. लगे हा ड्रेसिंग टेबलसुद्धा साफ करून घेतला आणि जे तुम्हाला बुक दिसत असतील ते सुद्धा मी काढून घेतले आणि या ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवले. आणि मग हा पूर्ण ड्रेसिंग टेबल पूर्ण कापडाने पुसून आरसा वगैरे साफ करून घेतला. कुठं जायचंय दादू सोबत?
हो जायचं ना गाडीवर.
<laughs> गाडीवर जायचंय की गाडीमध्ये बसून जायचंय?
कुठं जायचं तुला गाडीवर बसून?
गाडीवर बसून कुठे जाणार आहेस? गाडीवर बसून
दादू कुठे चालले? दादू कुठे चालले?
दादू चालली आता, मी पण चालते आता.
दादू दादू कुठे कामानिमित्त चालले असेल ना बिट्टू? आता पावसात जाते का तू?
पावसात जाते का? अरे मी तर तुला तिकडे शोधत आहे. तू तर जात होती ना दादू सोबत कारमध्ये, मग जा दादूला म्हणा मी पण येते तुमच्यासोबत कारमध्ये.
हो. गेले.
नाही नाही आहेत ना, हे इकडे आहेत, हे इथे आहे.
बेटा ये
ती म्हणते मी पण येते दादू सोबत कारमध्ये.
काय कुठे दूर चाललो बाबा?
बघितलं दादू कुठं नाही जातात.
अरे पडशील ना.
खरंच बिट्टू पडशील ग.
दिये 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 दिये
तेव्हा पाऊस बघ बेटा, कसा पाऊस पडत आहे.
दिये दिये.
ए, पडशील. ए माधुरी,
ए बिट्टू
नाही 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 नाही.
असे मागे हे करते ना.
द्या फेकून दिला खाली, द्या फेकून खाली, द्या फेकून.
मम्मीच्या अंगावर जा, मम्मीच्या अंगावर,
नको नको मम्मीच्या अंगावर कशाला,
मम्मी
लगेच मम्मीच्या अंगावर.
मम्मीच्या अंगावर जा बिट्टू,
नाही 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 पप्पाच्या छान किती मस्त खेळ, मस्त छान छान मस्ती सुरू आहे, मस्त मस्त सुरू आहे मस्ती.
मम्मीच्या अंगावर जा.
नाही नाही पप्पा नाही, हम्म, मम्मी नाही, हा पप्पा, ये पप्पा.
पप्पाकडे नाही.
अरे अरे
मी जाते इथून, बसा तुम्ही तुमचं बघा.
अरे हिला घे ना.
नाही मी जाते, बाय. एवढा वेळ पप्पाला त्रास देऊन तिने काही शांत बसली नाही. मी किचन त्यानंतर आली ती मला त्रास द्यायला किचनमध्ये. मी बसलेली होती किचनमध्ये. मला त्रास देऊन झाला नाही तर मग आली मीनूच्या रूममध्ये. मीनू होती झोपलेली आणि आर्यनसुद्धा होता झोपलेला. त्या दोघांना पण त्रास देत होती. पप्पा म्हणतात मला चल, मी म्हटलं मी कशाला येऊ, तुम्हीच जा.
बाय. नको नको नको, इकडे ये तू.
बाय कर पप्पाला. आपको परेशान करना है. ती झोपलेली आहे ना, मारेन ना ती. चल बाबा बाय. नाही नाही, चला आपण बाहेर येऊ. नाही नाही, चल लवकर. मीनू हे मम्मीला नाईट ड्युटीला जायचंय ना. मी ते बाप्पा बुवा ते झोपलेत, तुलाच खाऊन घेणार भाऊ. त्यानंतर आलं होतं मी बिट्टूला हॉलमध्ये आणि दिलं होतं हे चादर तिच्याकडे. ते टी व्ही बघता बघता झोपून गेली. ते चादर तिला एवढं आवडतं भयंकरच. ते चादर असलं ना की ते बापरे, तिला मम्मीची सुद्धा गरज नाही. तिथून उचलून तिला मी आणलं माझ्या बेडरूममध्ये. थोडा जरी आवाज आला तर मॅडम टक्कन उठतात आणि तिला थोडंसं थकल्यासारखं पण होत होतं, कारण दिवसभर मस्ती बडबड इकडे तिकडे तिचं सुरूच असतं. किचनमध्ये आमच्या सासूबाईने काहीतरी खायला बनवलं होतं, त्याचा वास मला आला आणि मी बाहेर येऊन बघितलं तर त्यांनी बनवले होते हे मुरमुरे तिखट. मग काय घेतली प्लेट आणि घेतले खायला, कारण की बाहेर सुरू होता पाऊस आणि वातावरण थंड झालं होतं, त्यामुळे काहीतरी खायची इच्छा झाली होती.
बघ माझं लेकरू झोपलं.
झोपलं कशाला, आता तर उठवलं मी.
मग प्रेमाने झोपलो ना ते माझे सोना बाबू, ए सोना बाबू, हम्म झोपी ना माझी सोना, ओती ओती माझी सोना.
कुछ भी कुछ भी कुछ भी.
बघ ग, मी गाणं म्हटलं तर झोपली ती.
आरू लहान होता, तो ट्रेनिंगला होती. हे गाणं म्हटलं की एवढा रडत होता, मम्मी म्हणू नको, आणि मला खूपच आवडते गाणं.
आई आई पण मला म्हणून देत नव्हते गाणं म्हणून देऊ नको म्हणे, ते मेलेले लेकरं घेऊन काहीतरी हे करत असते म्हणून देत
हम्म. नाही तो तू खूपच घाबरत, तो खूपच घाबरत होता. नाही म्हणे मम्मी, आज तो मेरा पती ग्रीन ग्रीन झाड हो गया.
हॉटस्पॉट लाव, हॉटस्पॉट लाव, हॉटस्पॉट लाव. अगं हॉटस्पॉट लाव म्हटलं त्यांनी.
कंटिन्यू पाऊस सुरू आहे सकाळपासून, त्यामुळे पूर्ण वातावरण थंड झालेलं आहे आणि मी मस्त बसलेली आहे स्वयंपाक सोडून. मीनू गेली आहे निघून ड्युटीला, कारण आज आहे नाईट ड्युटी तिची. मी बसली होती जरा थंबनेल वगैरे टाकायसाठी.
बिट्टूला जेवण भरवलं आणि आली किचनमध्ये थोडी बसली होती. मला पण थोडंसं कणकण होत आहे. असं वातावरण झालं की मला थोडं आजारी आजारीच वाटतं आणि मी आजारी आजारीच होते, कारण मला होतो सर्दीचा प्रॉब्लेम आणि डोकंदुखी, आणि त्यामध्ये माझा चष्मासुद्धा नाही आहे. चष्मा पण बऱ्याच महिन्यापासून तुटला आहे, जो अजून मी बनवला नाही, त्यामुळे माझं डोकं दुखतं, कारण मला चष्मा लागलेला आहे, तो डोक्याचा आहे आणि तो मी लावला नाही तर माझं डोकं खूप दुखतं. तर मी बनवते जेवण. चिकन आणलं आहे, चपात्यांचं पीठ मेनू मोडून गेली आहे आणि इथे लावणार मी आता मसाला वगैरे काढून ठेवलेला आहे, बस तडका मारायचा. आणि आज चिकन कुकरलाच लावलं होतं, डायरेक्ट एक शिट्टीमध्ये काम खल्लास. चिकन बघून मला थोडी लागली आहे भूक. मग मी घेतला थोडासा भात आणि चिकनचा रस्सा. तर मी थोडं थोडं खात असते, एका टायमिंगला एवढं खात नसते, त्यामुळे माझं वेट वाढत नाही. कोणाची नजर नाही पडली पाहिजे म्हटलं गपचूप खाऊन घेते. तेवढ्यात आले मिस्टर आणि म्हणतात वा वा मॅडम मस्त सुरू आहे तुमचं, आम्हाला भूकच सोडून तुमचं मस्त जेवण सुरू आहे.
म्हणून तर म्हटलं की आम्हाला.
माझं जेवण आवरलं आणि पटकन लागले मी इथे स्वयंपाकाला, कारण की भाजी आणि चपात्या बाकी होत्या. आज आठवणीनेच रात्री तेल लावून घेतलं, नाही तर मग सकाळी लावावं लागतं. काय होतं ना, रात्री तेल लावलं ना तर मस्त झोप लागते आणि डोकंसुद्धा शांत राहते. आणि मी इथे मस्त माझ्या डोक्याला पहिला तेल लावून घेतलं, त्यानंतर पूर्ण केसाची हळूहळू मसाज करते. मी मिररमध्ये बघून डोक्याला तेल लावत आहे म्हटल्यानंतर माझी मुलगी कुठे पाठी राहणार, ती सुद्धा आली आणि नको नको ते इथे करत आहे, मम्मी माझे डोळे नाही दिसत आहे असं तसं मला इथे पागल करत आहे.
अरे माझे तीन दिवस
छान दिसत आहे.
तुटलेले बसताय.
तुटलेले जास्त आहेत,
हो.
ते तुटलेले नाही आहेत, तुझ्या दातामध्ये गॅप आहे.
मी अभ्यास करते.
हो कर अभ्यास.
मी पप्पांना थोडी शिकवते.
आमची तर पागलपंती अशी सुरू राहणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.